आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना अनेक तक्रारीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लेखी तक्रारी निवेदन देण्यात आले. डोंगरखडा ग्रामपंचायतीमध्ये चौदा आणि पंधरा वित्त आयोगामध्ये नियमबाह्य आराखडा तयार करून चौदावा आणि पंधरा वित्त आयोगाचा जो निधी होता त्या निधीचा इतर ठिकाणी दलित वस्तीत काम न करता इतर ठिकाणी निधीचा निधी वळून त्याचा जो आफार झालेला आहे आणि होणार आहे समोर, या अनुषंगाने तो कुठं थांबावा त्यासाठी चौदा पंधरा वित्त आयोगाची आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली आहे. दोन हजार अठरापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पंचायत समितीचे जो कोणी विस्तार अधिकारी आहेत त्या विस्तार अधिकाऱ्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी केलेल्या सर्व कामांची चौकशी व्हावी. गेली तीन महिन्यापासून ही चौकशी रखडण्यात आलेली आहे, कोणतीही चौकशी अद्यापही झालेली नाही, त्याचं पण एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर डोंगरखड्याच्या ग्रामपंचायतीमध्ये चौवेचाळीस लाख रुपयाचा निधी जो काही नियमबाह्य निधी मंजूर करून त्याला बिलं उचलण्यात आले, इंजिनियर रोहन पंडित याच्यावरती अन्याय झाला, त्यामध्ये अद्यापही पूर्ण चौकशी अहवालामध्ये दोषी असून सुद्धा ग्रामसेवकांना निलंबन करण्यात आलेलं नाही, त्यामुळे त्याचं त्वरित निलंबन व्हावं अशा विविध मागण्यांचे लेखी तक्रार निवेदन आज रोजी आम्ही गट विकास अधिकारी यांना दिलेले आहे. सात दिवसाचं अल्टिमेशन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलेलं आहे. जर सात दिवसाच्या आतमध्ये ह्या जर तक्रारी मध्ये जर काही निकाल लागला नाही, संबंधितावर कारवाई झाल्या नाही, चौकशा झाल्या नाही, तर गट विकास अधिकारी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून देण्यात आला आहे.